मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्र पिंजून काढणार. आज राज्यभरात एकनाथ शिंदेंच्या 2 तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या प्रत्येकी 3 सभा. कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यामध्ये आज शरद पवारांच्या 4 जाहीर सभांचं आयोजन. हसन मुश्रीफ आणि राजेश पाटील यांच्या मतदारसंघावर शरद पवार यांचे विशेष लक्ष. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या 2 जाहीर सभा होणार. सिल्लोड आणि वैजापूर या मतदारसंघात ठाकरेंच्या सभांचं आयोजन. कोरेगाव विधानसभामध्ये महायुतीमधला वाद चव्हाट्यावर. भाजपच्या विद्याधर ठाकूर यांच्याकडून समाजहिताचा एकही काम नाही, त्यांना पराभूत करणार. शिवसेना शिंदे गटाचे उत्तर पश्चिम लोकसभा संघटक मिलिंद कापडे यांचं वक्तव्य. राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांनी एकत्रित येऊन भाजपसोबत सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे गद्दारीचा प्रश्न येत नाही, मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे शरद पवार यांना प्रत्युत्तर. अहिल्यानगरमध्ये थोरात आणि विखे पाटील संघर्ष शरद पवार यांच्यामुळेच वाढला, राधाकृष्ण विखे पाटील यांचं शरद पवार यांच्यावर वक्तव्य. राहुल गांधींनीच आम्हाला काँग्रेसमधून बाहेर काढलं, भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा मोठा गौप्यस्फोट. राहुल गांधींनी सुजय विखे यांना काँग्रेसच्या ऐवजी राष्ट्रवादीकडून लढण्यासाठी सांगितलं होतं, विखे पाटील यांचं वक्तव्य. राहुल गांधींचा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांशी संवाद. शेतकऱ्यांनी सांगितल्या राहुल गांधी यांना त्यांच्या समस्या. महाविकास आघाडीचे सरकार आल्यास कर्जमाफी करणार, राहुल गांधी यांची ग्वाही. काँग्रेस नेते राहुल गांधींची नांदेडच्या मध्यवर्ती बस स्थानकाला भेट. प्रवाशांसोबत राहुल गांधी यांनी मारल्या गप्पा आणि उसाच्या रसाचाही घेतला आस्वाद. नांदेडमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी महिलांसोबत साधला मराठी भाषेमध्ये संवाद. मी माझ्या मराठमोळ्या भावा बहिणींवर खूप प्रेम करतो, संवाद साधत असताना राहुल गांधी यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.